महाराष्ट्राचा एक मे हा दिवस जागतिक कामगार दिन, जागतिक कामगार दिन म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी बलिदान केलेल्या बलिदान केलेल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली, हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. शाळा कॉलेजमध्ये, सरकारी संस्थामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, झेंडावंदन केले जाते. कामगाराच्या कष्टाचा सन्मान करण्यासाठी, सन्मान करण्यासाठी राष्ट्रीय सुट्टी असते. कष्ट करणाऱ्या कामगारांच्या पूर्ण हो इच्छा, पूर्ण हो इच्छा, त्यांना खूप खूप शुभेच्छा. पूर्ण हो इच्छा, त्यांना खूप खूप शुभेच्छा.